अहो dhmalsaryagavachi दादा, dhmalsaryagavachi, dhmalsaryagavachi, लय लय dhmalsaryagavachi.
आता ती मांजरे मॅडम आली की नाही, तिच्याकडे चाव्या असतात सगळ्या वर्गाच्या.
अहो अहो गु- उंदरे गुरुजी थांबा ना हो.
अहो तुम्ही मांजरे मॅडम, तुम्ही सुद्धा चक्क लेट झाला आज.
अहो उंदरे सर, आमचं बायकांचं कसं असतं, जर आमचा मेकअप वगैरे असतो ना, आम्हाला वेळ लागतो ना हो.
उंदरे गुरुजींनी शाळा भरवली या, उंदरे गुरुजींनी शाळा भरवली या, उंदरे गुरुजींनी शाळा भरवली या.
अहो मॅडम, आल्या आल्या काय करायचं असतं तुम्हाला माहित नाही का?
नाही माहिती, काय करायचं असतं?
मुलांनो एक साथ
नमस्ते.
नमस्ते.
समजलंय?
समज.
बर ठीक आहे. अं, बाळा तुझं नाव काय?
अय, अरे तुला नाव विचारतात की.
गणप्या गणप्या.
अरे तिकडं नाही, इकडं गुरुजी आहेत इकडं.
गणप्या गुरुजी गणप्या.
ग ग गडूचा मास्तर लय कडूचा.
मूर्खासारखे काय बी बोलतात हं?
चुकलं गुरुजी, चुकलं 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 गुरुजी, चुकलं चुकलं.
तुला लय मारले ना?
अहो, लय हाणलंय वळून पुस्तक.
हो, त्याला मला तिथं गेल्यावर खरं खरं सांग, मी कातारच काढतो त्याचं. मास्तर असो नाही तर मास्तरी ना असू दे, मला तिथे गेल्यावर खरं खरं सांग.
चल. हा.
चल बरं, चल ती जाऊ दे.
मास्तरीन पण इंग्लिश सारखीच बोलती.
बर बोलू ते बघू.